जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. सेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज गुरुवार, स्वामीवार, 20 मार्च, नाथषष्ठी, एकनाथ षष्ठी. एकनाथ महाराज हे समाज प्रबोधक होते. समाजामध्ये प्रबोधनाचं काम केलं.
एकनाथ महाराजांचे पंजोबा संत भानुदास महाराज या घराण्यामध्ये एकनाथ महाराजांचा जन्म. त्यांचे वडील सूर्यनारायण आणि आई रुक्मिणी माता. पण आई वडिलांचा सहवास एकनाथ महाराजांना जास्त मिळाला नाही. त्यांचे आजोबा चक्रपाणी आणि आजी सरस्वती माता या दोघांनी एकनाथ महाराजांना वाढवलं. पुढं एकनाथ महाराजांनी जनार्दन स्वामी यांना गुरु केले. जनार्दन स्वामी देवगड या ठिकाणी होते आणि ते दत्त उपासक होते. आणि दत्त उपासक जनार्दन स्वामी होते, पण आपल्या गुरुची एकनाथ महाराजांनी निश्चितपणे भक्ती केल्यामुळे गुरुच्या गुरुचे सुद्धा वरद हस्त एकनाथ महाराजांना लाभला. असं म्हणतात की दत्तगुरु एकनाथ महाराजांच्या दारामध्ये द्वारपाल म्हणून म्हणतात, असं याला पुरावा नाही. आणि एकनाथ महाराजांच्या दारामध्ये द्वारपाल म्हणून दत्तगुरूंनी सेवा केली. म्हणजे किती त्यांना गुरूंचं आशीर्वाद मिळाले. पैठणजवळच असलेलं वैजापूर इथली गिरिजा माई यांच्याबरोबर एकनाथ महाराजांचा विवाह झाला आणि गंगा आणि गोदा या दोन मुली आणि हरिपंडित मुलगा झाला. हरिपंडित हा मुलगा त्याने आपल्या वडिलांचंच गुरु म्हणून त्यांनी त्यांना स्थान दिलं, वडिलांचंच गुरुत्व स्वीकारलं. आणि एकनाथ महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी देह ठेवल्यानंतर हरिपंडित यांनी पैठणहून पंढरपूरला त्यांच्या पादुका आणायला सुरुवात केली. तेव्हापासून पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरला येते. आता हे एकनाथ महाराजांनी हे ज्ञानेश्वर माऊलीच्या नंतर जवळजवळ 250 वर्षांनंतर ते आहे.
बयो दार उघड हिथून त्यांनी सुरुवात केली. अभंग रचना, गवळणी, भारुड तर त्यांची प्रसिद्ध आहे, गोंधळ गीतं या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन, समाज जागृती करण्याचं काम केलं. पुढे जाऊन त्यांनी नाथ भागवत तर त्यांचं प्रसिद्धच आहे. वाल्मिकीने जरी रामायण लिहिलं असलं तर भावार्थ रामायण या एकनाथांनी लिहिलं. रुक्मिणी स्वयंवर हे सुद्धा त्यांनी लिहिलं. आणि आपण जी दत्ताची आरती म्हणतो त्रिगुणात्मक त्रयमूर्ती, ही आरती सुद्धा एकनाथ महाराजांनी लिहिली. एवढंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली त्याची मूळ प्रत, म्हणजे पहिली प्रत जी होती मूळ प्रत, ती प्रत या एकनाथ महाराजांनी लिहिली, नाथ बाबांनी लिहिली. ते संत होते, महंत होते, अभ्यासक होते आणि त्यांना इतकं प्रचंड ज्ञान होतं, पण त्या ज्ञानाचा त्याला कधीही गर्व नव्हता, कधीही अभिमान नव्हता. एकदा काय झालं, पैठणमध्ये असेच एक पंडित आले आणि या पंडिताने काय केलं की आता नाथ महाराजांच्याकडून आपण एक प्रमाणपत्र घ्यायचं. कसलं प्रमाणपत्र घ्यायचं, तर ते काय करत होते पंडित, गावोगावी जायचं आणि सर्वश्रेष्ठ मी आहे असं त्या ठिकाणी जायचं आणि ते प्रमाणपत्र घ्यायचं. आणि त्या पंडितांच्या बरोबर त्यांचा लवाजमा बरोबरच होता, 3-4 त्यांचे शिष्य होते आणि त्या शिष्याबरोबर एक मोठाली ट्रंक पण होती आणि ते सगळं घेऊन ते आले. आणि आल्यानंतर एकनाथ महाराजांच्या तिथं आले आणि आल्यानंतर एकनाथ महाराज, आपण कसं आत्ताची कशी पद्धत आहे, पाहुणे आले की लगेचच नमस्कार, पाणी द्यायचं, काय हवं, का आला तो असं आपण विचारतो, तसं त्या काळामध्ये नव्हतं. आल्यानंतर पाहुण्यांना त्यांना अतिथी देवो भव म्हणून त्यांनी त्यांचं आदरातिथ्य केलं, भोजन झालं, विश्रांती झाली. विश्रांती झाल्यानंतर मग त्या पंडितांना विचारलं, काय येणं केलं, मी काय सेवा करू तुमची?
तर तेव्हा त्या पंडितांनी सांगितलं, एक त्र्यंबक त्यांचा तो सोबत आलेला होता त्याला सांगितलं, उघड रे ते पेटार उघड. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले, बघा या गावी मी गेलो त्यांनी हे मला मानपत्र दिलं, त्या गावी मी गेलो तिथं हे मला प्रमाणपत्र दिलं, त्या गावी गेलो तिथं मला हे सर्वश्रेष्ठ असं हे मिळालं. असं एवढे त्यांच्याकडं सील्ड ऑन हे ते एवढे मोठे मोठे हे होतं आणि सगळे ते सील्ड बॅच बिल्ले सगळे त्यांनी आपल्या शरीराला लावलेले हे केले. आणि बर मग मी काय करू दे, तर तुमच्याकडून पण मला एक प्रमाणपत्र पाहिजे. ठीक आहे, देतो. देतो म्हणण्यापेक्षा तुम्हाला जे पाहिजे ते त्या कागदावरती लिहा, मी खाली सही करतो. तुम्ही भले म्हणा नाथबाबाला काही येत नाही, नाथबाबा मुकाच आहे, नाथबाबाला बोलताच येत नाही, त्याला ज्ञानच, तुम्ही जे काही लिहायचं ते लिहा आणि मी खाली सही करतो. ते पंडित म्हणाले, नाही नाही, मी असं प्रमाणपत्र घेणार नाही, लोक उद्या म्हटले तर तुझ्याकडून मी जबरदस्तीने घेतलं, मग कसं पाहिजे, मला चार लोकात हे प्रमाणपत्र पाहिजे, चार लोक एकत्र आले पाहिजे, पण चार लोकांच्या मध्ये हे प्रमाणपत्र तुमच्याकडून पाहिजे. कशाला महाराज असं कशाला करताय, मी देतो ना तुम्हाला, काय तुम्ही लिहायचं ते लिहा आणि घेऊन टाका प्रमाणपत्र. नाही, सगळा पैठण गाव गोळा कर आणि त्या लोकांच्या समोर छान स्टेज मंडप हे घाल आणि त्या लोकांच्या समोर मला हे प्रमाणपत्र तुझ्याकडून पाहिजे. ठीक आहे, ठरला दिवस ठरला. मग काही लोक एकनाथ महाराजांच्या बाजूचे, म्हणजे त्यांचं ज्ञान, त्यांचा अभ्यास, त्यांची विद्वत्ता मानणारे होते आणि जसे असे असतात तसे निंदक पण लोक असतातच तिथं. त्या लोकांना वाटायला लागलं की बरं झालं, आता ह्या नाथ महाराजांची खोड मोडते, छान हे पंडित आलेले आहेत, आता नाथबाबांची खोड मोडते. ठरल्याप्रमाणे ते सगळे आले, लोकांची हे गर्दी, बघ्यांची गर्दी, एवढी गर्दी झाली. आणि ही गर्दी झाल्यानंतर मग आसन मांडलं आणि आसनावरती त्या पंडिताला बसले. आणि आमचे नाथ बाबा एकनाथ महाराज कुठं बसले, पंडिताच्या पायाशी तिथं खाली बसले. बघणाऱ्यांच्या मध्ये हे नाथबाबांनी चुकीचं केलं, आपण एवढे सर्वश्रेष्ठ असताना, आपण एवढे विद्वान असताना सुद्धा त्या पंडिताला वर आसनावर बसवलंय आणि आपण स्वतः त्याच्या पायाशी बसले. तर काही त्यांच्या विरोधी बाजूचे होते ते म्हटले, नाही नाही, नाथबाबांनी आपली पायरी ओळखून ते बसलेले आहे. म्हणजे बघणाऱ्याच्या मध्ये अशी चर्चा त्यावेळेला सुरू झाली. आणि मग ह्याच्यामध्ये काय करायचं, वाद प्रतिवाद करायचे, खंडन मंडन करायचं, म्हणजे एकाने बोलायचं आणि त्याच्यावरती त्यांनी त्यांचं मत व्यक्त करायचं, असं ठरलं. ठरल्यानंतर नाथबाबा म्हणाले त्याप्रमाणे आपण स्वतः त्याच्या पायाशी बसले तर काही त्यांच्या विरोधी बाजूचे होते ते म्हटले नाही नाही, नाथबाबांनी आपली पायरी ओळखून ते बसलेले आहे. म्हणजे बघणाऱ्याच्या मध्ये अशी चर्चा त्यावेळेला सुरू झाली. आणि मग ह्याच्यामध्ये काय करायचं, वाद प्रतिवाद करायचे, खंडन मंडन करायचं, म्हणजे एकाने बोलायचं आणि त्याच्यावरती त्यांनी त्यांचं मत व्यक्त करायचं, असं ठरलं. ठरल्यानंतर नाथबाबा म्हणाले त्या पंडिताला की सुरू करा, नमस्कार करतो मी तुम्हाला, तुम्ही तुमचं मत व्यक्त करा, त्याच्यावरती आम्ही आमच्या पद्धतीनं काही सांगता आलं तर सांगतो, नाही तर आमची माघार आहे, तुम्हाला पाहिजे ते प्रमाणपत्र आम्ही द्यायला तयार आहे. बरं म्हटलं. मग ते पंडित म्हटले नाही नाही असं नाही म्हटलं, पहिलं तुम्ही सुरू करायचं, तुम्ही मांडायचं, त्याच्यावर आम्ही उत्तर देणार, असं म्हणताय. बरं ठीक आहे, नमस्कार करतो म्हटले, आशीर्वाद द्या. त्या पंडितांनाच त्यांनी सांगितलं, मी नाथबाबांनी सांगितलं मी तुम्हाला नमस्कार करतो, मला आशीर्वाद द्या. मनातल्या मनात म्हटले तुम्हाला हरवायला मला आशीर्वाद द्या, तुम्हीच आशीर्वाद द्या. आणि नमस्कार केला, नमस्कार केला. मग पंडित पण खुश होऊन आशीर्वाद आशीर्वाद म्हटले, यशस्वी भव म्हटले. कशाला, यांच्या मनात काय की तू हरणारच आहेस आज, म्हणून यशस्वी. त्यांनी नमस्कार केला, पुन्हा नमस्कार केला, पुन्हा जमलेल्या सगळ्या पैठणवासियांना नमस्कार केला आणि नमस्कार केला आणि काय म्हणाले असते, तुम्हाला जन्म देणारे तुमचे माता पिता, त्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे, त्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे. खरोखरच तुमच्यासारखे विद्वान मार्तंड त्यांच्या जन्मी पोटी जन्माला आले, त्यांना माझा साष्टांग नमस्कार. ते खरोखर भाग्यवान आहेत की तुमच्यासारखे इतके विद्वान मार्तंड जन्माला आलेले आहेत त्यांच्या. आता हे विद्वान जे होते ते चकित झाले, काय उत्तर देणार हो ह्याला. त्यांनी सांगितलं हे आम्ही मंडन केलेलं आहे, हे आमचं मत आम्ही मांडलेलं आहे, आता तुम्ही हे आमचं मत काय करायचंय, खंडन करायचंय, फोडून काढायचंय. काय फोडणार हो, ते म्हणणार आहेत ना माझ्या आई वडील चांगले नव्हते, असं म्हणताच येणार नाही त्यांना.
त्यामुळे ते गप्प बसले, गप्प बसले, काही सुचना त्यांना, सारखं असं ते आपल्या फेट्याला हात लावायला लागले, असं हे त्यांना काही सुचेना. हळूच ते म्हणाले, असलं कशाला मांडलंस, मला वाटलं पुस्तकातलं काहीतरी तत्वज्ञान असं काहीतरी मांडशील, तू काहीतरी वेगळंच मांडलंस. ते म्हटले, तुमच्या पुढे मी माझं तत्वज्ञान काय पाजळणार आहे, मी आपलं प्रॅक्टिकली माणूस, जे समोर दिसतं ते मी बोलून गेलो, जे समोर दिसतंय ते बोलून गेलो. तेव्हा त्या पंडिताला कळलं, आपली चूक कळली आणि आपल्या डोक्यावरचं पागोट होतं ते नाथबाबाच्या पायावरती ठेवलं आणि अनन्य भावे त्यांना शरण गेले. आणि खरोखरच तुमची बुद्धिमत्ता, प्रगल्भता इतकी अगाध आहे आणि त्याच्या पुढं मी काहीही नाही. म्हणजे मला माझ्या ज्ञानाचा, माझं पुस्तकी ज्ञान आहे, तुमच्या या वास्तवतेच्या ज्ञानापुढं माझं ज्ञान कवडी मोल सुद्धा नाही. आणि मग त्यांनी त्यांच्या पायाशी लोळण घेतलं आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की आपल्याकडं जे ज्ञान असतं कितीही असो, आपल्याकडं जसं असतं तसं दुसऱ्याकडेही कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी असतातच. त्यामुळं दुसऱ्याला कधीही कमी लेखू नका आणि दुसऱ्याला जर कमी लेखलं तर आपली पायरी स्वामी दाखवल्याशिवाय होणार नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं की अशक्य शक्य करतील स्वामी.
करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. sadguru दादा महाराज की जय. sadguru अण्णा महाराज की जय.